अ, आता जे निवडणुकीचं वारं वाहत आहे, तर या निवडणुकीबद्दल काय वाटतं तुम्हाला?
निवडणुकीबद्दल काय, जो काम करेल त्यालाच मत द्यायचं आहे ना. आणि ते आश्वासनं तर आजपर्यंत ऐकलेलीच आहेत. शेतकऱ्यांचे जे आहे त्याबरोबर बारा महिने ते रडगाणे आहे ते आहेच. शेतकऱ्यांच्या आत्महत्या चालूच आहेत. मग कुठलंही जरी सरकार आलं तरी जनतेसाठी काही नाही, फक्त आश्वासन आहे. त्या
आता मोदी सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी केली ना,
किती केली ते घ सामान्य शेतकऱ्याला केली नाही, फक्त मोठ्या शेतकऱ्यांना केली, की ज्यांचे बागायतदार आहेत, की ज्यांचं उत्पन्न वार्षिक चार चार पाच पाच लाख रुपये, त्या लोकांनाच माफ झाले.
आणि जो काही नोटबंदीचा निर्णय घेतला तो तो योग्य होता का अयोग्य होता?
आता योग्यही होता, एका दृष्टीने योग्य होता, पण त्याचं निरसन किती झालं? काही झालं नाही त्याच्यामध्ये. शेवटी शेतकऱ्यांची हाल अपेक्षा झाली, कारण अशिक्षित समाज इकडे आहे, त्यांना त्यातलं काय समजतं.
बरं, आता तुम्ही खूप जुने मतदार आहात, इथून मागे तुम्ही मतदान केलंय, आता ह्या मोदी सरकारलाही तुम्ही मतदान केलंय, तर मग मोदी सरकार आणि काँग्रेसचं सरकार यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
बरं, फरक आहेच ना, कारण मोदी सरकार, कारण हे मो मोठे सरकार आहे. मोठे सरकार म्हणजे मोठ्याल्यांचं सरकार, व्यापाऱ्यांचं सरकार आहे. आणि काँग्रेस जे होतं ते गोरगरिबांचं होतं. म्हणजे त्यांनी भ्रष्टाचार केला केला नाही असं नाही, त्यांनीही भ्रष्टाचार केलेलाच आहे. सगळे तो एकाच माळीचे मणी आहेत. पण जे काय याच्यामध्ये जे मागची जी तुलना होती, तर काँग्रेस सरकारमध्ये साधारणतः आजपर्यंतचे जे गर गरीब होते आजपर्यंत खात होते, पण मोदीच्या याच्यामध्ये सगळंच काही गोष्टी हे झालेलं आहे.
बरं, शिर्डी मतदारसंघामध्ये आता कोणते उमेदवार उभे आहेत माहीत आहेत का?
माहीत आहे ना, लोखंडे लोखंडे आणि गायकवाड का कांबळे कांबळे हां.
कोण कोण आहेत? कांबळे. तर मग आता काय वाटतं, म्हणजे आता जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीत जो अ, उमेदवार निवडून येईल त्याच्याकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
का अपेक्षा तर का आजपर्यंत ब मरायला आले काही माणसं मेले, पण त्यांच्या कोण कुठल्या खासदारांनी किंवा कुठल्या आमदारांनी पूर्ण केलेले आहेत? शेवटी तोंड पाहून वाड्या, दा दाढी पाहून वाडी आहे. जे
आता आपले अ, जुने खासदार कोण होते?
लो हवं होतं ना लोखंडेच, सदाशिव लोक कशाला येतात इकडे?
ते कधी आले का तुमच्या भागात कधी असे?
काय करणार ते? फक्त आता इकडे तिकडे त्यांचे जे असतात ते फिरतात, जे त्यांचे हाताखालचे कार्यकर्ते आहेत ते बोधं खेडोपाडी शिक फिरणार, तेवढं सांगणार आम्ही हे करू, आम्ही ते करू. त्याच्यामध्ये बाकी जनतेच्या काही नाही. जनताही अशी होरपत राहणार.
बरं, आता ज्या आता ज्या निवडणुका होणार आहेत, आता आगामी निवडणुका होतील, या निवडणुकांमध्ये अ, कोणाची सत्ता यावी असं वाटतंय किंवा सत्ता येईल असं वाटतंय?
हां, नाही आता ते नाही सांगता येणार, कारण इथे आज आजकाल जे चाललं आहे ना, सत्ता कोणाची येऊ शकते, ज्यांची गरज म्हणजे अपेक्षा, इथे पैसा आहे त्याची सत्ता आहे.
अ, दुष्काळ खूपच अवघड आहे यावर्षी. अ, पि पाणी पिण्याचे हाल आहेत, जनावरांचे हाल आहेत, चाऱ्याचे हाल आहेत. खूप अवघड परिस्थिती आहे. एक एक किलोमीटरवरून अ, पाणी आणावं लागतं. वरच्या भागात आमच्या जो घाटघर पट्टा आहे, पांजरे, उडदावणे, शिंगणवाडी, इथं धरण पण खाली आलेलं आहे एकदम. त्याच्यामुळं खूप हाल आहेत. अ, त्यात पाणी पण आपल्या जायकवाडीसाठी सोडलेलं आहे, त्याच्यामुळं बरेच हाल झालेले आहेत.
बरं, आता ही निवडणुकीचं वारं वाहत आहे सध्या, काय या निवडणुकीबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हो. अ, निवडणुकीबद्दल अ, जर आता समजा आमचा वरचा भाग आदिवासी पट्टा येतो आहे, तर आता कुठं आम्हाला हे आर आरक्षण कळालं, आमचं मुले मुलं मुली पुढं शिकतायत, त्यांच्या बऱ्याच म्हणजे योजना त्यांनी बंद केल्या. आता जे सरकार चालव मोदी साहेबांचं जे सरकार आहे त्याने बऱ्या अ, बऱ्याच प्रमाणात बातम्या पण पडतायत आदिवाशाविषयी. जे शिक्षणाचे दरवाजे होते ते बंद केले. तर असं वाटतंय का हे सरकार नको आहे, शेतकऱ्याच्या बाजूने हे सरकार शक्यतो नाही आहे असं वाटतंय मला. तर अ, सरकार हे समजा आता जे राष्ट्रवादी राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचं सरकार यावं असं वाटतं.
का बरं का बरं काँग्रेस राष्ट्रवादी?
हं? मग त्या यावेळेस बरंच अ, जे आपले शैक्षणिक विषयी जे हे आहे ना, अ, जे मुलं शाळेत शिकताय त्यांच्याविषयी जे डिबेटीचं धोरण असेल ते योग्य प्रकारे नाही हाताळलं. आपले मुलं पुढं जात आहे, शिकताय, ते आपले शिक्षणाचे दरवाजे बंद केले, असे बऱ्याच बातम्या वाचल्या, प्रत्येक ठिकाणी वाचतो, याविषयी म्हणतो म्हणालो मी आत्ता.
आत्ता जो काही जे खासदार निवडून येतील किंवा जे निवडणुकीला कोण खासदार उभे आहेत?
हो. आमच्याकडं सदाशिव लोखंडे आणि भाऊसाहेब कांबळे.
अजून एक उभे उमेदवार आहेत भाऊसाहेब वाकचौरे.
हो हो, भाऊसाहेब वाकचौरे.
तर तुम्ही दोन खासदारांचं काम पाहिलेलं आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
तर अ, जे मागच्या वेळेस जे निवडून दिले सदाशिवराव लोखंडे साहेब, अ, त्यांचा आमच्या भागात म्हणजे दौरा झालेलाच नाही मुळात. आम्ही इथं येतो तर एक वेळेस फक्त त्यांची भेट झाली. ते जे पाण्याचं आंदोलन होतो अकोली अगस्ती पुलावरती, तिथं पाहिलं त्यांना. वरच्या भागात त्यांचा दौरा झालेला नव्हता.
पाच वर्षात त्यांनी काही प्रश्न या मतदारसंघाच्या मार्गी नाही लावले.
अ, नाही, मार्गी नाही मार्गी नाही लावलेले प्रश्न.
त्याच्या मागे भाऊसाहेब वाकचौरे पाच वर्ष होते.
हो, ते गावात आले होते दोन वेळेस, पण त्यांच्याकडून पण आम्ही बरे प्रस्ताव ठेवले होते सभामंडपाचे. अ, सभामंडप हवा होता आम्हाला, अ, ठक्कर बाप्पा योजनेमधून काही मिळावं आमच्या गावासाठी, यासाठी आम्ही प्रयत्न केले. पण मग ते आम्ही एक वेळेस शिर्डीला पण जाऊन आलो त्यांच्याकडं, पण ते पण नाही मार्गी लागलेलं काम आमचं.
एक दुसरे एक आमदार उमेदवार उभे आहे खासदारकीसाठी, त्यांच्याबद्दल काय वाटतं?
भाऊसाहेब कांबळे. हो, कल तसा आमचा त्यांच्याकडेच आहे. तसं जर विचार केला तर मग
नवीन माणूस म्हणून.
हो, नवीन माणूस म्हणून आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडून. का मागच्या वेळेस नाही झालेलं, पण आत्ता अ, त्यांच्याकडून कामे व्हावीत अशी अपेक्षा आहे आमची आत्ता त्यांच्याकडून. पाच वर्षे तसेच समजा गेले, अ, विकास नाही झालेला, म्हणजे विकास नाही केलेला. आम्ही फक्त नावापुरती अ, हे जे लोकसभेचं जे हे इलेक्शन होतं ते अ, नावापुरती होतं असं सांगितलं तर ते काय वावगं ठरणार नाही, त्याचा आम्हाला शक्यतो उपयोग अ, होत नाही असं.
पण मतदानाचा हक्क बजावावा लागतो असं.
C news प्रस्तुत होऊ द्या चर्चा या कार्यक्रमामध्ये आज आपल्यासमवेत काही अ, तरुण महिला आहेत ज्या रोजगार अ, कमवण्यासाठी बाहेर पडतायत. आज त्यांच्याशी आपण या निवडणुकीच्या संदर्भात काही चर्चा करूयात की त्यांच्या काय त्यांचे काय प्रश्न आहेत, त्यांच्या काय अपेक्षा आहेत, आपण त्यांच्याकडूनच त्या जाणून घेऊयात. की अ, काय नाव काय आपलं?
कल्याणी खंदारे.
गाव?
माळेगाव.
माळेगाव.
हं.
कसं आहे दुष्काळ वगैरे?
आता माझी स्वतःची शेती नसल्यामुळे मला काही त्याचा अनुभव नाही. आता या जे या सगळ्या शेतकरी महिला त्यांना विचार, मी फक्त आपलं म्हणजे रोज रोजगार हा म्हणजे उपलब्ध व्हावा म्हणून मी येते. ग
कसं आहे म्हणजे रोजगार अ, तुम्हाला हवा तितका मिळतो का?
नाही, आता हवा तितका मिळणारच नाही, कारण की आमच्या गावाकडं गावाकडं काम नसल्यामुळे आम्हाला इकडे यावं लागतं असं आहे ना. हां, इथून मागं तेच झालंय ना, आता तेच होणार आहे नाही का मग.
शेतीला पाणी द्यावा. मग शेतीला पाणी, मग शेतीला पाणी द्यावा.
काय वाटतं?
पाणी पियाला आहे नाही, एक दिवस आहे तर एक दिवस नाही. मग आम्ही येतो इकडं मग आता माळेगाव.
माळेगाव. गरिबांची त्यांनी सुधारणा करावा.
मग हा करावा असं आमची अपेक्षा आहे ना.
आमच्या इकडे असं बाग आहेत येते झाले, आम्ही कशाला एवढ्या लांब येऊ कामाधंद्याला?
मग मग
असं आज गाव टाकीतोय सगळं दुसऱ्या गावाला, आम्ही पाण्याला येतोय का नाही?
पोरा सोरा टाकून देतो आणि इकडे येतोय.
बरं, अजून
पाणी.
सरकारनं कर्जमाफी केली का?
हा, आता काय माहिती केली का नाही, आमची नाही म्हणजे मग सांगताच येत नाही. हा, शेती आहे ना.
शेतीमालाला बाजारभाव कसे आहेत?
शेती आहे पण
पण आमच्या का बागायतच नाही, त्याच्यामुळं आता बाजारभाव काय सांगता येणार आहेत.
पाणी पडला तर पिकत आहे, नाही तर मग पिकत नाही.
प्यायलाच पाणी दिवसाआड येते, नाही तर आठ दिवसांनी एकदा येते, तेव्हा शेतीचा विषयच नाही ना.
मग हा
सरकारनं काय केलं पाहिजे तुमच्यासाठी असं तुम्हाला वाटतं?
मग आता सरकारने गरिबांसाठी अशी काही ब- सुधारणा कामधंदे काढले, मग एवढ्या लांब कशाला येऊ आम्ही?
आम्ही ते येणार नाही इकडं असं.
सरकारनं गॅस दिला, गॅस मिळाला का तुम्हाला?
हा, भेटला ना.
तुम्हाला गॅस मिळाला का?
हा, गॅस मिळाला ना. त्याच्यात ये सातशे रुपये भरावं तर शंभर रुपये फक्त आमच्यानं प्याला पडत. त्याचा काय उपयोग आहे का?
आठशे रुपये काम केलं तर त्याचे हजार रुपये येतात.
हां.
आता आम्हीच दीडशे रुपये रोजापासून काम करतो तर हजार रुपयाची टाकी कुठून घेणार आहे?
मग.
हा,
काय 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 म्हणले?
काय काय
तेव्हा आता दिवाळीमध्ये हजार रुपये टाकी होती, आता आम्हीच दीडशे रुपये रोजापासून म्हणजे काम करतोय, तेवढे हजार रुपये कुठून भरायचे टाकीसाठी नाही का? दिलाय तो फ्रीमध्ये दिलाय, त्याचा वाद नाही, पण मग त्याच्या मागं थोड्याफार सवलती पाहिजे ना आपल्याला.
आम्हाला वाटत आहे शेतीसाठी पाणी द्यावं आम्हाला, परत आमच्या वस्त्यांची सोय करा पाण्याची, पियाला पाणी नाही, ती लाईटींची झाली सोय म्हणायला.
मुलं आहेत का तुम्हाला?
हा, काय नाही, असंच बाहेर क कंपनीनी शिक्षणही व्हायले, शिक्षणही होऊन त्याचा उपयोगच नाही ना.
काय करतात? शिक्षण नाही झालं का त्यांचं? का बरं?
जर सर्विसच भेटत नाही तर काय करणार आहे ते आता.
किती शिक्षण झालं मुलांचं?
बाराही व्हायले, पंधराही व्हायले, कंपनीनाच आहे ती.
मग काय करते आता ते?
मग जायचं आपला शेतीचा काम येत आहे तेपर्यंत.
आजी, काय वाटतंय तुम्हाला या सरकारविषयी?
आम्हाला इतिहास वाटत आहे, शेतीला पाणी द्यावा, पोरांची कामा भेटावा, अशी आमची इच्छा आहे.
आमची पोरा कामाला लागावा लागावा असं आमची इच्छा आहे. हं?
बाकी काय.
आमची पोरा वाढली, शिक शिक्षण झाल्यात म्हणजे मग आमची पोरा कामाला लावा अशी आमची अपेक्षा.
नाही, याच्या अगोदर इंदिराबाईचं सरकार होतं, नंतर मोदी सरकार आलं.
हं.
काय वाटतं दोन्ही सरकारमध्ये फरक तुम्हाला? कोणतं चांगलं?
आता काहीच अजून काहीच फरक नाही आम्हाला, काहीच नाही करेल अजून.
इंदिराबाई सरकार होतं ना,
पैसे जमा करणार होते ते जमा करेल नाही अजून.
इंदिरा गांधी सरकार होतं ते कसं होतं?
आता तवाच्या काळात आम्ही नव्हतो ना.
तेव्हा कामाला लागायचे असे पोरं, आता उलट एवढे शिकून तरी कामाला पोरं नाही.
हा ना, आता कामाला सुद्धा लागते नाही ना.
आता पार संपूर्ण शाळा पार बी एड आणि डी एड तरी कामाला पोरं घेत घेत घेती नाही. तेव्हा पोरं दहावी बारावी लगेच कामाला पोरं लागायचे.
आणि आता यावेळेला शिक्षण होऊन तरी कामाला घेते नाही. मग किती पोरं त्यांची त्या करीत तरी अजून कामाला घेते नाही, म्हणजे मग काय गरिबांना काय करायचं बुवा, असं आमचा म्हणणं आहे.
आता काही दिवसांनी निवडणुका आहेत, तर काय वाटतं तुम्हाला, म्हणजे अ, एकीकडे काँग्रेस आहे, एकीकडे भाजप आहे, बीजेपी, तर काय वाटतं म्हणजे कोणती कोणतं सरकार यायला हवं?
हा. आता आता ते कसं काय सांगा कोणतं <laughs> जे आमचे काम करेल त्यांना देऊ
म्हणजे
कोणतं आलं तरी कामं करू शकते नाही.
आम्ही आहे ना. <laughs> कोणता निवडून आला तरी ते कोणी गरिबांची म्हणजे विचार करती नाही.
हा, तरी कामं करू शकते नाही. आमची पोरं शिक्षण झालं तरी अजून आमची पोरं कामाला नाही येत.
एक युती म्हणून सरकारने निदान शेतकऱ्यांवरचा कर्ज माफ केला पाहिजे. शेतकऱ्यांसाठी पाणी दिलं पाहिजे. शेतकरी आत्महत्या त्या आत्महत्या थांबल्या पाहिजे त्यासाठी.
आता
शिक्षण किती झालं?
हां, S Y S Y B A.
किती शिक्षण किती झालं? हां, S Y B A तरी मजुरी करते का बरं?
हो. हां, नोकरी नाही मग आता सुट्ट्या आल्या मग त्यामुळं मग मजुरीला येते मी.
नोकरीसाठी काही प्रयत्न केले?
हो.
नोकरी नाही मिळाली.
नाही मिळालं अजून, प्रयत्न चालेल.
मोदी सरकारच्या कामावर तू खुश आहे का?
हां,
मोदी सरकारवर तू खुश आहे का?
आता जे सरकार आहे त्याच्यावर तुम्ही खुश समाधानी आहात का?
खुश आहे हो ना आम्ही.
काय काय केलं पाहिजे सरकारने तुमच्यासाठी?
आम्ही एवढं शिक्षण घेतो ते आम्हाला त्या शिक्षणाचा काहीतरी थोडाफार फायदा झाला पाहिजे. आम्हाला कुठेतरी नोकरी मिळाली पाहिजे. आम्ही जाहिराती तर खूप भरतो ना.
आता जे काय अ, जुनं सरकार होतं काँग्रेसचं आणि आता बीजेपीचं सरकार आहे, तर काय म्हणजे काय वाटतं तुला ते सरकार आणि आत्ताचं सरकार यामध्ये काय फरक दिसतो?
हो. हो.
काही फरक वाटतो का? म्हणजे का सारखेच आहे?
काहीच फरक नाही, काहीच फरक नाही.
का बरं? काय फरक वाटतो आजी?
काय मग आता आम्ही या अशी कामाधंद्याला येतोय, मग आमची सोय करावं काहीतरी ना.
बरं, आता अ, निवडणुका हो होतीलच, निवडणुका झाल्यानंतर काही उमेदवार निवडून येतील, तर त्या उमेदवारांकडून तुमची काय अपेक्षा आहेत की त्यांनी काय कामं केली पाहिजे तुमच्यासाठी?
शेतीची केली पाहिजे, काही पोरांची सोय केली पाहिजे शिक्षणाची, नील नोकरी लागली पाहिजे.
आता या सरकारच्या, मोदी सरकारच्या मार्फत उज्ज्वला गॅसच्या मार्फत तुम्हाला गॅस मिळाला आहे, गॅस मिळाला का तुम्हाला?
मिळाला.
मग हे सरकार आणि पूर्वीचं सरकार याच्यामध्ये काय फरक वाटतो आता तुम्हाला?
काय फरक वाटतो का?
काय गॅस मिळालं फक्त तेवढं न.
आपण पुढे जाऊयात. आजी, काय नाव?
नंदाबाई.
गाव?
माळेगाव.
काय काय वाटतं तुम्हाला या सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
काय अपेक्षा, आम्हाला घर बसल्या कामाची सोय केली पाहिजे, काहीतरी व्यवसाय भेटला पाहिजे. आम्हाला राशन भेटत नाही, काहीतरी दिलं पाहिजे ना.
याच्या अगोदर राशन मिळत होतं का?
पट याच्या आधी भेटत होते, पण आता राशनसुद्धा बंद झालं आमच्याला.
कधीपासून बंद झालं?
आता दोन तीन महिन्यापासून बंद झाले.
पहिले काय मिळत होतं राशनमध्ये?
गहू, तांदूळ ते भेटायचे, तर आता काही भेटत नाही, काहीच भेटत नाही.
आता काहीच मिळत नाही. गॅस मिळाल्यामुळे राखेला बंद झालं.
समजा बंद झाला, हा राखेलसुद्धा बंद झाला. तेव्हा पोरं शिकले, त्यांच्या नोकऱ्या नाही, काय नाही.
राखेल भेटत नाही, काय अडचणी येतात तुम्हाला?
आता काय अडचण, आता आम्हाला काय सांगता येणार, देत नाही म्हणलो, आता आम्ही फिरून येतो ना.
गॅस मिळाले त्यामुळं रॉकेल त्यांनी बंद केलं ना.
हां हा त्या म्हणतात बा गॅस भेटल्यामुळे, पण मग
गॅस मिळाल्यामुळे काय झालं?
ज्यांना गॅस मिळाले त्यांना त्यांनी डायरेक्ट रॉकेल बंद केलंय.
तुमच्याकडे लाईट आहे का घरी?
लाईट आहे, पण मग आता वारं पाण्याची लाईटसुद्धा टिकत नाही.
काय मागणी आहे शासनाकडे तुमची?
मग शासनाने काहीतरी मग मन जाण जाणार पाहिजे ना आमच्या. आता तुमच्या मनानं आता आम्ही काय सांगणार आहे, तुमच्या तुमच्या ते ना तुम्ही जाणलं पाहिजे ना.
मुलं आहे का तुम्हाला?
हां, मुलं दोन आहेत, एक आहे शाळेत आहे,
मुलं आहे का? काय करतात? कित कितवीला आहे?
तो तेरावीला आहे,
मग त्याचं काय शिक्षण चालू आहे व्यवस्थित?
शिक्षण चालू आहे.
काय करायचं त्याला?
मग काय तर नोकरी भेटलीच पाहिजे ना पोट पाण्यासाठी काहीतरी.
अकोले तालुक्यामधील माळेगाव या गावातील काही महिलांशी आपण संवाद साधला. त्यामधून आपल्याला प्रखरतेने जाणवलं की या महिलांना सरकार कोणाचं येऊ याच्याशी काही घेणं देणं नाही, परंतु त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांच्या मुलांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे आणि त्यांच्या ज्या प्राथमिक गरजा आहेत त्या देखील पूर्ण झाल्या पाहिजे असं त्यांचं मत आहे. पुन्हा भेटूयात आपण पुढच्या चर्चासत्रात पुढच्या गावामध्ये. तोपर्यंत बघत राहा होऊ द्या चर्चा.